अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, श्रावण मासातील चौथा श्रावणी सोमवार आणि या सोमवारच्याच दिवशी कृष्णाष्टमी. अगदी आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून कृष्णाष्टमीच्या आज असणाऱ्या श्रावणी चौथ्या सोमवाराच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण आज असणारा जो दिवस आहे किंवा आज असणारा जो योग आहे हा अत्यंत दुर्मिळ आणि सर्वात शुभ योग आहे. आजचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या कृष्ण जन्माष्टमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे अगदी बाराच्या दरम्यान तुम्हाला आपल्या घरामध्ये ह एक रुपयांची चार नाणी हळदीच्या पाण्यात बुडून फक्त या एका ठिकाणी तुम्हाला ठेवायची. जर आज रात्री बरोबर बारा वाजता तुम्ही हळदीच्या पाण्याचा आणि एक रुपयाच्या नाण्यांचा हा एक उपाय केला तर आयुष्याचं सोनं होईल, मनातील इच्छा पूर्ण होईल, पैशांचा ओघ हा नेहमी तुमच्या घरात वाढता राहील, तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत राहील. हा एक उपाय तुमच्या घरात सकारात्मकता आणेल, अडलेलं काम मार्गी लावेल आणि तुमच्या घरात अखंड माता लक्ष्मीला स्थिर करेल. मग आज कृष्ण जयंती आहे आणि कृष्ण जयंती निमित्त करायचा हा सर्वात सिद्ध उपाय आहे. आज मी खरं तर दिवसभर बरेचसे उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत, पण त्या सगळ्या उपायांमध्ये आत्ता जो उपाय सांगते हा आज असणाऱ्या कृष्ण जन्माष्टमीचा एक शेवटचा आणि सत सर्वात अत्यंत प्रभावी असणारा उपाय आहे. आता <clears throat> नक्की काय उपाय आहे, एक रुपयाची नाणी कुठे ठेवायची आहेत, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. मग आपल्याला रात्री बाराच्या दरम्यान, कारण आपण रात्री बारा वाजता कृष्ण जन्माश जन्मोत्सव जो आहे तो साजरा करत असतो, कारण या दरम्यान या वेळात भगवान कृष्णांचा संपूर्ण पृथ्वीतलावरती खूप जास्त प्रभाव असतो. साक्षात रूपे आपण जी सेवा करत असतो ही त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते आणि आपण जी सेवा, आराधना, उपासना त्या वेळात करत असतो तर ती ते त्वरित स्वीकारत असतात. म्हणून रात्री बाराचा जो टायमिंग आहे हा नेहमी कृष्णाष्टमीच्या दिवशी उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा कालावधी सांगण्यात आलेला आहे. त्यामुळे ही जी सेवा आहे ही सेवा आपल्याला याच टायमात म्हणजे याच दरम्यान रात्री बाराच्या दरम्यान करायची आहे. आता याच्यासाठी आपल्याला एक एक रुपयांचे चार सिक्के घ्यायचे आहेत.
एक एक रुपयांचे चार सिक्के. एक एक रुपयांचा सिक्का नसेल, दोन रुपयाचा असेल, पाच रुपयांचा असेल किंवा दहा रुपयांचा असेल तरीही चालेल. सिक्का कुठलाही चालणार आहे. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, देवघराच्या समोर बसायचं, आपल्या ज्या सेवा असतील, आराधना असेल, जे काही असेल ते सगळं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एका प्लेटमध्ये तुम्हाला हळदीचं पाणी घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये पाणी घालायचं, त्यात एक चिमूटभर हळद घालायची आणि हे चारही सिक्के हळदीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक पाच मिनिटं ठेवायचे. हळदीमध्ये म्हणजे हळदीच्या पाण्यात जसे तुम्ही हे एक एक सिक्का टाकाल, प्रत्येक वेळी भगवान श्री विष्णू आणि कृष्ण भगवानांचं स्मरण करायचं. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र म्हणायचा. तो सिक्का हळदीच्या पाण्यात बुडवायचा, दुसरा सिक्का घ्यायचा हळदीच्या पाण्यात बुडवायचा, तिसरा सिक्का घ्यायचा हळदीच्या पाण्यात बुडवायचा, चौथा सिक्का घ्यायचा तो देखील हळदीच्या पाण्यात बुडवायचा. असे चारही सिक्के तुम्हाला हळदीच्या पाण्यामध्ये तिथे बुडवायचे आहेत. एक पाच मिनिटभर हे असेच ठेवायचे आहेत. पाच मिनिटानंतर एक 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 सिक्का तुम्हाला त्या पाण्यातून बाहेर काढायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक स्वच्छ वस्त्र किंवा एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडाला तुम्हाला हा सिक्का पुसायचा आहे. चारही सिक्के पुसायचे. देवघरात कृष्ण भगवानांची किंवा भगवान श्री विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा जिथे असेल तर तिथे तुम्हाला हे चारही सिक्के ठेवायचे. एका लाईनीमध्ये चारही सिक्के तुम्हाला ठेवायचे. आता चारही सिक्क्यांवरती थोडा थोडा अक्षदा म्हणजे थोडे थोडे तांदूळ अर्पण करायचे आहे. चारही सिक्क्यांवरती थोडं हळदी कुंकू, हळदी कुंकू, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करून झालं की त्याच्यानंतर जे पिवळं चंदन असतं, पिवळ्या रंगाचं चंदन, हे एका चिमटीत घ्यायचं. पहिल्या सिक्क्यावरती हे पिवळं चंदन अर्पण करायचं. अर्पण करत असताना तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. पुन्हा दुसऱ्या हातामध्ये पुन्हा दुसऱ्या वेळेस थोडं चंदन घ्यायचं, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, सेकंड टाइम पुन्हा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि हे पिवळं चंदन दुसऱ्या सिक्क्यावरती अर्पण करायचं. पुन्हा तिसऱ्यांदा थोडंसं पिवळं चंदन घ्यायचं, सेम त्याच पद्धतीने व्यंकटेश स्तोत्र म्हणून इच्छा व्यक्त करून तिसऱ्या सिक्क्यावरती हे चंदन अर्पण करायचं. मग चौथा सिक्का. असे चारही सिक्के जे आहेत ते अभिमंत्रित करायचे. चारही सिक्क्यांमध्ये तुम्हाला चंदन अर्पण करायचं आणि प्रत्येक वेळी अर्पण करत असताना तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. देवघरात लावलेला जो दिवा असेल तो नंतर दिवा ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची. इतकं सगळं करून झालं की पाच ते दहा मिनिटंभर हे सिक्के असेच देवघरात ठेवून द्यायचे. दहा मिनिटानंतर तुम्हाला चार छोटे छोटे लाल रंगाचे कप्पे घ्यायचे आहेत किंवा सफेद रंगाचे घेतले तरीही चालतील आणि त्या चारही कपड्यांमध्ये, चारही छोट्या छोट्या कप्प्यांमध्ये हे चारही सिक्के उचलून ठेवायचे. प्रत्येक वेळी त्याला गाठ मारायची, पोटली करायची, पुन्हा त्याला गाठ मारायची, पोटली करायची. असे चारही शिक्क्यांच्या चार पोटल्या तयार करायच्या आणि तयार झालेल्या ह्या चारही पोटल्या ज्या आहेत ह्या आपल्या घरातील चार दिशांना ठेवायच्या. उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण या ज्या चार दिशा असतात आपल्या घरातील, या चार दिशांना कुठे बेडरूम बेडरूममध्ये काही जर वॉर्डरोब असेल तुम्ही तिथे ठेवा, कुठे कपाट असेल मोठं तिथे ठेवा, एखाद्या ठिकाणी ट्रॉली असेल तिथे ठेवा, वरती लटकवायला जागा असेल तर तुम्ही वरती लटकवून ठेवलं तरीही चालेल. फक्त आपल्या घरातील ज्या चार दिशा असतात, जे चार कोपरे असतात, त्या चार कोपऱ्यांना, चार दिशांना हे चार सिक्के तुम्हाला ठेवायचे आहेत.
या उपायाने तुमच्या घरात नेहमी बरकत राहील. या उपायाने तुमच्या घरात नेहमी भरभराट होईल. प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. नेहमी घरात सकारात्मकता राहील, प्रसन्नता राहील. माता लक्ष्मीची अखंड कृपा जी आहे ना ती तुमच्या घरात राहील. बघा, हळद जी आहे ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय मानली जाते. माता लक्ष्मीला ही हळ हळद जी आहे ती विशेष प्रिय आहे. जेव्हा तुम्ही या अष्टमीच्या दिवशी, कृष्ण अष्टमीच्या दिवशी जेव्हा तुम्ही हे सिक्के हळदीच्या पाण्यात बुडवाल, खरं तर त्या क्षणातच भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचले जातील, तुमच्याकडे आकर्षित होतील. आणि जेव्हा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र, जे आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, घरात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी जी सर्वात सिद्ध सेवा मानली जाते, जेव्हा तुम्ही हे व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून हे सिक्के अभिमंत्रित कराल आणि जेव्हा घरातल्या चार दिशांना तुम्ही हे सिक्के ठेवाल तेव्हा चहू बाजूने तुमच्या घरात पैसा जो आहे तो वाढत जाईल. घरात नेहमी पैशांमध्ये बरकत राहील आणि अखंड तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील. अत्यंत साधी सोपी सेवा आहे, आवर्जून करा.